श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. प्रभु रामचंद्राय नमः. मग तो पुलस्त नंदन विराम परम पावन त्याजे जैसा सहस्त्री किरण धर्मपरायण पवित्र.
श्री गणेशाला वंदन करून प्रभू रामचंद्राचं स्मरण, सद्गुरुशी शरण जाऊन कथेचं अनुसंधान आहे. पुलस्तेचा असणारा, पुलस्ती ऋषीचा मुलगा असणारा त्या ठिकाणी पौलस्ते आहे आणि अतिशय त्या ठिकाणी पावन आहे. तेजानं असणाऱ्या त्या ठिकाणी हजारो सूर्याचं तेज त्या ठिकाणी असावा असा तेज तेजस्वी असणारा पौलस्ते आणि असणाऱ्या धर्मपरायण असणारा ऋषी अतिशय पवित्र म्हणजे त्या ठिकाणी आहे.
कर्मचरणी अति प्रसन्न चौवेदांचे अध्ययन शास्त्राविषयी महाप्रवीण भगत्व भजन हरीची.
मग असणाऱ्या त्या ठिकाणी चारी असणाऱ्या वेदाचा अभ्यास त्या ठिकाणी झालेला आहे. सर्व शाहीशास्त्र 18 पुराणामध्ये असणारा प्रवीण आणि भगवत भजनामध्ये अहर्निशी त्या ठिकाणी राहणारा असा पौलस्तीचा असणाऱ्या पुलस्तीचा मुलगा म्हणजे पौलस्ती.
शांती दया सुळीची व्रत गुरु सेवीची रतिचित्त परोपकारी मेची जीवित पितृभक्त अतिशय.
आणि दुसऱ्यावर असणारा परोपकार करणारा आणि अंगीच्या ठिकाणी असणारी शांती, दया आणि असणारा सुशील असं असणारं व्रत त्या ठिकाणी अंगीकारलेलं आहे. गुरुच्या सेवेमध्ये अहोरात्र असणारा त्या ठिकाणी म्हणजे त्या ठिकाणी आपलं जीवित त्या ठिकाणी वेंचणारा आणि वडिलाच्या भक्तीमध्ये सर्वस्व वाहून त्या ठिकाणी घेणारा असं पौलस्ती ऋषी.
सर्वभूती समता देखे साधू जनात्मत्वे ओळखे पराचा गुण दूषण देखे ऐसा सुखे तो असे.
जी जी डोळ्याला त्या ठिकाणी दिसतं तिथं असणारा भगवंताला त्या ठिकाणी पाहणारा, साधू सज्जनाला असणारा त्या ठिकाणी म्हणजे आपल्या आत्म्याच्या ठिकाणी असणारी ओळख त्या ठिकाणी देणारा आणि दुसऱ्याचं चांगलं बी आणि वाईट बी त्या ठिकाणी न विचार करणारा, दुसऱ्याचा असणारा गुणदोष न पाहणारा, सर्व सुखी असणारा असा तो असणारा म्हणजे पौलस्ती.
अष्टांग योग साधुनी प्राणपान जिनोनी मुद्रा खेचर गोचरितीनी लघुनी ब्रह्मस्थानी पावला.
मग त्या ठिकाणी अष्टांग योग त्या ठिकाणी साधन केलेलं आहे आणि असणाऱ्या त्या ठिकाणी मुद्रा खेचरी अगोचरी असणाऱ्या तिन्ही अवस्था त्या ठिकाणी म्हणजे आपल्या असणारा त्या तिन्ही अवस्थेवर असणारा विजय गाजवून ब्रह्मस्थान त्या ठिकाणी पावलेला असा असणारा म्हणजे त्या ठिकाणी पौलस्ते.
ऐसा योगनिष्ठ तपोनिष्ठ धर्मनिष्ठ ऋषी आचार्य आश्रमवित कर्माशी नुलंगी मात्र पितृवनासी द्वेषे तयासी हर्षेना.
आणि असं असणारा म्हणजे योगामध्ये सर्वश्रेष्ठ त्या ठिकाणी असणारा, तपामध्ये धर्मनिष्ठ त्या ठिकाणी राहणारे ऋषी आहेत आणि असणारा त्या ठिकाणी आश्रम विहित असणारा त्या ठिकाणी आश्रमामध्ये राहून सर्व कर्म त्या ठिकाणी पार पाडणारा आणि आई वडिलाच्या वचनाचं कदापिही न उल्लंघन करणारा असा म्हणजे त्या ठिकाणी पौलस्ती ऋषी.
जाणून तयाचे तप श्रेष्ठ भरद्वाजाला तपोनिष्ठ बोलता झाला येऊन निकट, मनी अति संतुष्ट मी झालो.
मग असं हे असणाऱ्या पौलस्ती ऋषीचा अवघात असणारी तपश्चर्या त्या ठिकाणी, तपश्चर्यामध्ये श्रेष्ठ असणारी त्या ठिकाणी ऋषी आहेत. हे भरद्वाज ऋषींनी त्या ठिकाणी जाणलं गेलं आणि भरद्वाज ऋषी म्हणजे त्या ठिकाणी आले आणि त्यांना सांगू लागले, तुमची असणारी तपश्चर्या पाहून तुमच्या तपश्चर्येवर मी संतुष्ट झालो.
माझे देव वर्णनीय कन्या रत्न ते मी तुझ देतो दान, बरवा पाहुनी सुदिन कन्यादान तेने केले.
मग भरद्वाज ऋषी असणारा त्या ठिकाणी म्हणजे पौलस्ती ऋषी जवळ त्या ठिकाणी आले, त्यांनाच असणारा विश्रव्य असं त्या ठिकाणी म्हणजे नाव आहे. आणि या विश्रव्याला त्या ठिकाणी भरद्वाज ऋषी बोलू लागले, तुमची असणारी तपश्चर्या त्या ठिकाणी बघितली, असणाऱ्या तप असणारा श्रेष्ठ तप आहे, म्हणून म्हणजे माझ्या पोटी जन्माला आलेली एक असणारी म्हणजे त्या ठिकाणी देव नावाची कन्या आहे आणि ही कन्या तुम्हाला म्हणजे असणारी त्या ठिकाणी पत्नी म्हणून देतो असं सांगितलं. शुभ दिवस त्या ठिकाणी पाहिला आणि असणाऱ्या भरद्वाज ऋषींनी आपल्या कन्येचं लग्न या विश्रव्याबरोबर लावून दिलं.
ग्रहस्वामी स्वधर्म रक्षण स्त्रिये वाचून नव्हे जाण, अग्निहोत्र यज्ञ चरण स्त्रिये वाचून चालेना.
आणि भरद्वाज ऋषींनी सांगितलं, असणारा बिना लग्नाचा जर म्हणजे पुरुष त्या ठिकाणी असला तर त्याला म्हणले असणारं त्या ठिकाणी कुठलंच म्हणजे यज्ञाचरण त्या ठिकाणी होत नाही, किंवा गृहस्थ आश्रमी राहून म्हणजे स्वधर्माचं रक्षण म्हणजे त्या ठिकाणी करायचं असलं तर त्याला बरोबर साथीला असणारी स्त्री म्हणजे त्या ठिकाणी लागते आहे. असणारा यज्ञ त्या ठिकाणी स्त्री वाचून होत नाही, स्त्री वाचून प्रपंच त्या ठिकाणी होत नाही.
अतिथ भोजन पंचम महायज्ञ देवार्थ जन पितृर्थ अर्पण, काम रक्षण पुत्र संतान स्त्रिये वाचून ते नव्हे.
मग असणारा त्या ठिकाणी गृह आश्रम त्या ठिकाणी करायचं म्हटलं तर स्त्री म्हणली त्या ठिकाणी लागते आहे. स्त्री शिवाय असणारा त्या ठिकाणी म्हणली कुठलंही अतिथाला भोजन त्या ठिकाणी दिलं किंवा असणारा पंचयज्ञ त्या ठिकाणी करायचं म्हटलं तर सोबतीला स्त्री त्या ठिकाणी लागते आहे. देवाला असणारा त्या ठिकाणी अर्चन करायचं असलं, पित्राला काही तर्पण त्या ठिकाणी करायचं असलं तर त्याला सोबतीला असणारी बायको असणारी स्त्री म्हणजे त्या ठिकाणी लागते. एवढंच नाही, असणाऱ्या त्या ठिकाणी प्रपंचाचा भार वाहण्यासाठी पुढील काळात म्हणजे असणारा एक संतान त्या ठिकाणी असावं, त्याच्यासाठी ही स्त्री म्हणजे आवश्यक आहे.
पती वचनी निज रस तेची पतिव्रता निश्चित, पती वचनी ते उदासभूत ते जाण निश्चित समवेश.
आणि जी स्त्री असणाऱ्या पतीचं कदापिही वचन म्हणजे त्या ठिकाणी उल्लंघन करत नाही, आपल्या पतीच्या वचनाच्या अधीन त्या ठिकाणी राहते, तीच सत्य पतिव्रता म्हणजे त्या ठिकाणी असावी. आणि जी स्त्री म्हणजे पतीचं वचन म्हणजे त्या ठिकाणी ऐकत नाही, पतीवर सदा उदास म्हणजे त्या ठिकाणी होती, ती वेश्या समान म्हणजे मानावी.
ज्या स्त्रिया पती वंचिती ज्या पती ते निकंदिती, ज्या पती ते द्वेषिती त्या निश्चिती समवेश.
आणि जी स्त्री म्हणजे आपल्या पतीबरोबर संसार करत असताना पतीचा द्वेष तिरस्कार त्या ठिकाणी करते आहे, ती स्त्री असणाऱ्या समवेशा समान म्हणजे त्या ठिकाणी जाणावी.
असो तो विश्रवा ऋषी संतोषला त्रिगुणासी वदता झाला तियसी अति प्रेमेची सत्वर.
विश्रवा. मग असं म्हणली त्या ठिकाणी गृहस्थाश्रम स्वीकारत असताना असणारी म्हणली पत्नी म्हणली त्या ठिकाणी बरोबर असावी असा विचार भरद्वाज ऋषींनी केला. विश्रव्याला असणारी आपली मुलगी त्या ठिकाणी दिली. असं म्हणले असणारा विश्रवा ऋषीला म्हणली त्या ठिकाणी स्त्री मिळाली आणि त्या स्त्रीच्या अंगी असणारा गुण त्या ठिकाणी पाहिला, आनंद त्या ठिकाणी झाला. आणि एके दिवशी अतिशय प्रेमानं असणाऱ्या आपल्या पत्नीला विश्रवा ऋषी म्हणजे त्या ठिकाणी काय बोलू लागले.
माने प्रिये कांते तुझ पुत्र देईन निश्चिते, जयाची कीर्ती त्रिभुवनाते विस्तराते पाववी.
एके दिवशी घरामध्ये बसला असताना विश्रवा ऋषी आपल्या पत्नीला त्या ठिकाणी म्हणू लागला, हे प्रिय पत्नी म्हणले, तुला म्हणले मी एक असणारा सुंदर असा असणारा मुलगा म्हणले त्या ठिकाणी देईल, त्याची कीर्ती म्हणले त्रैभुवनात म्हणले त्या ठिकाणी पसरल, असा असणारा मुलगा म्हणले तुझ्या पोटी आणि म्हणले घालेन.
मग ते भरद्वाज नंदिनी भ्रतार वचने संतोषनी, सेवेची ऋतुस्थान होऊनी गर्भे गर्भिणी ते झाली.
मग म्हणले असणाऱ्या भरद्वाज ऋषीची असणारी मुलगी असणाऱ्या आपल्या पतीचं वचन विश्रव्याचं वचन ऐकलं गेलं, मनाच्या ठिकाणी आनंद झाला. आणि काही दिवसानंतर असणारी ऋतुस्नात त्या ठिकाणी असणारी ती विश्रव्याची पत्नी आणि गर्भिणी म्हणले राहिली.
येता काळे झाली प्रसूती महातेज झाली तेज दीप्ती, ऋषी येऊनी पुत्र मुखाप्रती आनंद स्थिती न्याळीत.
मग नीती नियमाप्रमाणे असणारा 9 महिने 9 दिवस त्या ठिकाणी पूर्ण झालं. आणि एकेकाळी असणारी ती म्हणले त्या ठिकाणी जी सुंदरी होती ती असणाऱ्या विश्रव्याची पत्नी होती, ती अतिशय असणाऱ्या अतिशय तेजस्वी असणाऱ्या बाळाला आणि त्या ठिकाणी जन्म म्हणले दिला.
कर्म करून विध पूर्व केची नाम ठेविले वै श्रवण त्याची, दिवसे मासे अति त्वरेची पुत्र वृद्धीची पावला.
मग असणारा मुलगा त्या ठिकाणी झाला हे पाहण्यासाठी असणारा म्हणजे असणारा त्या ठिकाणी म्हणजे विश्रवा आला. विश्रव्यानं आपल्या मुलाचं तोंड त्या ठिकाणी पाहिलं, आनंद झाला आणि सर्व असणारं कर्मविधी त्या ठिकाणी केली, त्या बाळाला पाळण्यात घातलं गेलं आणि त्याचं वैश्रवण असं नाव त्या ठिकाणी ठेवलं. तेच बाळक दिवसेंदिवस म्हणजे असणारं वाढू लागलं.
विश्रव्यापासून वैश्रवण तयासी जमलती कुबेर जाण, झाला पितया समान देदीप्यमान तेजस्वी.
आणि त्या ठिकाणी असणारा म्हणजे भरद्वाज ऋषीची असणारी मुलगी म्हणजे त्या ठिकाणी आणि इकडं असणारा विश्रवा म्हणजे ऋषी त्या ठिकाणी, या दोघांपासून जन्माला आलेलं जे मूल आहे त्याचं नाव वैश्रवण ठेवलं, त्यालाच म्हणजे असणारा त्या ठिकाणी धनाचा राजा असणारा कुबेर आहे असं कुबेर त्या ठिकाणी म्हटलं गेलं. आणि हा कुबेर म्हणजे असणारा विश्रवा ऋषीप्रमाणे आणि दैदिप्यमान आणि तेजस्वी दिसू लागलेला आहे.
शांत दात उदार पूर्णशीळ संपन्न उत्तम गुण चतुरानन सहित गण स्वानंद पूर्ण तेथे आला.
आणि विश्रवा ऋषीप्रमाणे बापाचा सर्व गुण मुलामध्ये त्या ठिकाणी उतरला गेला. असणारा शांत असणारा दातृत्व अंगी आहे त्या ठिकाणी, उदारपणा आहे, शीळ संपन्न असणारा, उत्तम गुण असणारा, स्वानंदानं असणारा पूर्ण भरीत हा मुलगा म्हणजे त्या ठिकाणी राहू लागलेला आहे.
अवलोकनी बाळ काशी श्रेष्ठ आनंदे मानसी धनत कुबेर नाम त्यासी स्वइच्छेसी ठेविले.
मग एके दिवशी असणाऱ्या ब्रह्मदेवाने म्हणजे त्या बाळाकडे त्या ठिकाणी पाहिलं गेलं आणि त्या बाळाला पाहिल्याबरोबर ब्रह्मदेवाला अतिशय आनंद त्या ठिकाणी झाला आणि धनाचा मालक असणारा कुबेर असं नाव म्हणजे आपल्या इच्छेनं ब्रह्मदेवाने त्या वैश्रवणाचं म्हणजे बदललं.
भूताशनाहुती बळे वाडे वैश्रवण तेनेची पाडे माता पित्याच्या सुरवाडे वाडे कोडे वाडीनला.
जसं असणारा अग्निमल्ली त्या ठिकाणी असावा, अग्नीमध्ये आहुती दिल्याबरोबर जसा अग्निमल्ली त्या ठिकाणी प्रज्वलित होतो, भडभडा त्या ठिकाणी वाढतो, तसं असणारा म्हणजे हा दिवसेंदिवस म्हणजे असणारा त्या ठिकाणी आपल्या असणाऱ्या आई वडिलाच्या असणाऱ्या म्हणजे त्या ठिकाणी पालन पोषण केल्यामुळं अतिशय आनंदानं म्हणजे वाढू लागलेला आहे.
पित्याचे व्रतीशी अवलंबून करीता झाला अनुष्ठान शतशास्त्र वर्ष झाला जलपान करून तो आचे.
मग असणारा जसं म्हणजे आपले असणारे वडील म्हणजे विश्रवा ऋषी आहेत, त्यांनी जसं असणारा त्या ठिकाणी म्हणजे तपश्चर्या केली त्याचाच अवलंब करीत म्हणजे असणारा अनुष्ठान त्या ठिकाणी करू लागला. 1000 वर्ष असणारा म्हणलं फक्त पाणी पिऊन म्हणजे अनुष्ठान आणि असणाऱ्या कुबेरजीने म्हणजे केलं.
शतशास्त्र वर्ष वरी निरहारी तप करी त्याची तपाची थोरी चराचरी अनुपम्य.
आणि शतसहस्र असणारा त्या ठिकाणी 1000 वर्ष म्हणजे त्या ठिकाणी निराहार म्हणजे काही न खाता म्हणजे त्या ठिकाणी फक्त पाण्यावर म्हणजे तपश्चर्या केली आणि चराचरात म्हणजे या असणाऱ्या तपश्चर्याची ख्याती म्हणजे पसरली.
निर्वैरी राम दर्शन सर्वभूती समता पूर्ण बाह्यंतर इंद्रिय निग्रहण ते तप झालं पैश्रेष्ठ.
आणि निवैरी असणारा त्या ठिकाणी समदर्शन त्या ठिकाणी पाहणारावर प्रत्येकाला एकच नजरेनं त्या ठिकाणी पाहायला लागला. कसल्यामध्ये असणारा पाहण्यामध्ये भेद त्या ठिकाणी नाही. सर्वांभूती असे भगवंत असा भाव त्या ठिकाणी ठेवला आणि बाह्यांतर सर्व इंद्रियावर असणारी सत्ता त्या ठिकाणी मिळवलेली आहे. असं श्रेष्ठ तप असणाऱ्या त्या ठिकाणी कुबेराने म्हणले केलं.
तप करोनी तापस शांतीचा नाही लवलेश, व्रत दंड मुंडन वेश परनास सोकले.
मग असणारा त्या ठिकाणी तप केल्यामुळे तपस वृत्ती झाली. तिथं असणारं म्हणजे कसलीही शांती त्या ठिकाणी नाही. असणारं त्या ठिकाणी म्हणजे दंडन मुंडन करण्याचंही काही म्हणजे त्या ठिकाणी लागलं नाही. कसल्याही इंद्रियाला म्हणजे त्या ठिकाणी त्रास दिलेला नाही.
परानी ठेवून चित वैराग्य दाविती मिथ्या भूत, बाह्य शांत अंतरी तप्त ते जाण निश्चित असाधू.
मग त्या ठिकाणी असणारं म्हणजे दुसरे साधू म्हणजे कसं असतं त्या ठिकाणी जग लौकिकासाठी असणारं तपश्चर्या त्या ठिकाणी करायची आणि बाहेरून शांतपणा त्या ठिकाणी शांत ऋषी आहे ते दाखवायचं आणि अंतःकरणाच्या ठिकाणी अतिशय क्रोध आहे म्हणजे त्या ठिकाणी बाहेरून वैराग्य म्हणजे त्या ठिकाणी खोटं दाखवायचं आणि अंतरी मात्र म्हणजे असाधू त्या ठिकाणी राहायचं. असं म्हणजे त्या कुबेराचं नव्हतं.
तैसा नव्हे वैश्रवण ऋषी तपती दर तोर जयासी, इंद्र आला सुर गणेशी चतुर्ना नेनेशी त्यापाशी.
मग तसं म्हणजे सर्वसाधारण साधू जशी म्हणली असणारी त्या ठिकाणी खोटी म्हणजे दिखाऊ असणारी तपश्चर्या त्या ठिकाणी करतात, तसं म्हणजे कुबेरानं त्या ठिकाणी केलं नाही. तपश्चर्या हेच मुख्य धन म्हणजे त्या असणाऱ्या म्हणजे कुबेराचं त्या ठिकाणी होतं. आणि त्या असणाऱ्या कुबेराची तपश्चर्या पाहून म्हणजे इंद्रदेव ब्रह्मदेव म्हणजे त्याच्यापाशी आणि आले.
मानती तुझे तप देखून संतोषले देवगण, वर मागसी तू आपण मी ब्रह्मजान पै देतो.
मग तिथं असणाऱ्या ब्रह्मदेव इंद्रदेव म्हणजे असणाऱ्या कुबेराजवळ त्या ठिकाणी आले आणि सांगितलं, महाराज म्हणजे अगाध तपश्चर्या म्हणजे तुम्ही केली आणि तुमची तपश्चर्या बघून म्हणजे आम्हाला आनंद झालाय, आम्ही आलोय म्हणजे काय मागणं असेल ती मागा म्हणजे आम्ही देऊ.
मग बोले वै श्रवण माझ करी झाली ती प्रसन्न, तरी लोक पाळतोय मागतो आपण कृपा करून मज दिजे.
मग असणाऱ्या कुबेराने सांगितलं म्हणजे मला म्हणले तुम्ही प्रसन्न झाला काय मागायचंय ती माग म्हणता, तर फक्त एकच मागणं आहे म्हणजे ह्या सर्व लोकांचं पालन करण्याचं म्हणजे मला त्या ठिकाणी द्यावं, लोकपालत्वाचं म्हणजे असणारं कार्य म्हणजे माझ्या स्वाधीन करावं, एवढंच म्हणजे मागतो, कृपा करून मला द्या.
तदनंतर चातुरानन बोले मधुर वचन, माझ्या मनी होते जाण ते त्व पूर्ण मागितले.
मग कुबेराचं लोकपाळ त्या ठिकाणी मागितलं गेलं. हे वचन ऐकलं ब्रह्मदेवाला अतिशय आनंद झाला. मधुर गोड वाणीनं म्हणू लागलं, बाबा चांगलं मागितलं, म्हणजे माझ्या मनात जी द्यायचं होतं तीच तो मागितलं, म्हणून मला बी आनंद झाला.
तरी यम इंद्र वरुण कुबेर तू चौथा जाण, निश्चयशी दिक्पाळ पल तुझ संपूर्ण दिदले.
मग म्हणले असणारा यम आहे, इंद्र आहे, वरुण आहे, ही तिघ जण, चौथा असणारा कुबेर आहे. म्हणले ह्या तुमच्या चौघा जणाला म्हणले नक्की म्हणले तुमच्या असणाऱ्या इच्छेप्रमाणे म्हणले असणाऱ्या लोकपाळाचं कार्य तुम्हाला म्हणले देऊन टाकलं, तथास्तु.
क्रीडार्थ विमान पुष्पक देत झाला सत्यलोक नायक, ज्या विमानाची प्रभा मरर्क त्रिभुवनी देख असेना.
मग म्हणले असणाऱ्या त्या ठिकाणी ही लोकपाळत्व त्या ठिकाणी दिल्याबरोबर म्हणले त्यांना असणारा क्रीडा करण्यासाठी फिरण्यासाठी पुष्पक नावाचं विमान म्हणले ब्रह्मदेवाने दिलं. ज्या असणाऱ्या विमानाचं तेज म्हणले त्या ठिकाणी सूर्याच्या तेजाप्रमाणे तेज आहे, ते विमान म्हणले त्या ठिकाणी असणाऱ्या कुबेराला दिलं.
आयशे देऊनी वरासी ब्रह्म इंद्र सुरगणेशी, जाऊनी निज लोकासी आनंदेसी क्रीडती.
मग असं हे ब्रह्मदेवानं दिलेलं विमान घेतलं आणि आपल्या असणाऱ्या तिकडे म्हणले स्वर्गाच्या ठिकाणी गेले ना आनंदानं फिरू वाटलं, तिकडे म्हणले विमान घेऊन फिरू लागले.
मग तो गणेश आपण ब्रह्मया प्राप्ती करी विनवना, माझ वसावया पाहिजे भवन कोणाचे हिरून न द्यावे.
मग असणारा कुबेरजी म्हणले त्या ठिकाणी एके दिवशी ब्रह्मदेवाकडे गेले, ब्रह्मदेवाला हात जोडून विनंती करू लागले, महाराज म्हणले मी विमान दिलं, विमानातच फिरायचं का म्हणले, मला राहायला काय घर दार काय आहे का नाही म्हणले त्या ठिकाणी. म्हणून म्हणले मला असणारं राहण्यासाठी एक असणारं म्हणले भवन बनवून म्हणले त्या ठिकाणी द्या, कुणाचं हिसकावून बळजबरीनं देऊ नका म्हणले, असणारं स्वतः बनवून म्हणले त्या ठिकाणी द्या.
पराशी न द्यावे दुःख पर पिळे परिस नाही पातक, या लागी साधू सज्ञान लोक प्राणांती दुःख न देती.
मग म्हणले मी मागितलं तुम्ही म्हणले शेजारी रिकाम आहे म्हणून म्हणले त्या ठिकाणी द्याचाल, तर म्हणले दुसऱ्याला कदापिही दुःख देऊ नये ना आपल्या वागण्यामुळे दुसऱ्याला म्हणले त्या ठिकाणी पीडा म्हणले नाहक पीडा त्या ठिकाणी होऊ नये. हे असणारे साधू सज्ञान असणारी लोक म्हणले त्या ठिकाणी जाणतात. आपला असणारा देहातील प्राण निघून जाण्याची जरी वेळ आली तरी ते साधक म्हणले दुसऱ्याला दुःख देत नाही. ते तसं दुसऱ्याचं हरण करून म्हणले मला त्या ठिकाणी देऊ नका, दुसऱ्याला दुःख देऊन मला देऊ नका.
या कारणे स्वामी नाथा कृपाळू व कृपावंता, माझ भोगार्थ नगर तत्वता पुन्हा आता पै द्यावे.
मग म्हणले.
याच्यासाठी म्हणले असणारा त्या ठिकाणी मला राहण्यासाठी म्हणले महाराज तुम्ही असणारी माझ्यावर कृपा करा, कृपावंत असणारे त्या ठिकाणी महाराज म्हणजे तुम्ही आहात, म्हणून मला असणाऱ्या राहण्यासाठी एक नगर म्हणजे मला स्वाधीन करून द्या, एवढंच मागणं त्या ठिकाणी मागतो.
ऐकोनी पुत्राचे वचन संतोषनी बोले चतुर्नानन, म्हणे मयासुरे केले निर्माण लंका भुवन अतिरम्य.
मग हे कुबेराचं बोलणं असणाऱ्या ब्रह्मदेवाने ऐकलं, आनंद झाला आणि सांगितलं, बाबा त्या मयासुरानं निर्माण केलेलं लंका नावाचं नगर आहे, म्हणजे अतिशय मनाला मोहून टाकणारं रमणीय असणारी लंका नगरी आहे, ही म्हणजे तुला दान दिली.
जे ते राक्षस होते निवासी ते विष्णू तेजून पुरीशी गेले अशी ती पातळाशी नगर रक्षणाची कोणी नाही.
तेजून पुरीची. मग म्हणजे लंका नगरी कुठली तर म्हणजे त्या लंका नगरीच्या ठिकाणी राक्षस म्हणजे राहत होती, तिथं असणाऱ्या विष्णू भगवंतानी म्हणजे अतिशय त्रास म्हणजे त्या ठिकाणी दिलेला आहे. म्हणून विष्णू भगवंताची भीती घेऊन म्हणजे तिथली राक्षस म्हणजे पाताळाला निघून गेले, ती लंका नगरी वस आहे म्हणजे, म्हणून म्हणजे तिथं राहिला कोणच नाही, तिथं जाऊन सुखान म्हणजे राहा असं कुबेराला ब्रह्मदेवानी सांगितलं.
ते स्थळी जाऊनी आपण करावे त्रिकुटाचे रक्षण, जे लंकेची परिगजान समुद्र पूर्ण पय असे.
मग तिथं राक्षस होती, तिथून राक्षस निघून गेलेले आहेत, अशी असणाऱ्या लंका नगरीच्या ठिकाणी जावा आणि तिथं असणारं भव्य दिव्य असणाऱ्या त्रिकुटामध्ये त्याचं रक्षण त्या ठिकाणी करावं. ज्या लंकेला सगळ्या भोवती असणारा सागर आहे म्हणजे त्या सागराचा परिघ आहे, अशा लंकेच्या ठिकाणी जाऊन सुखान म्हणजे राहावं.
ऐशी लंके प्रती विचारावे स्वानंद स्थिती, मागतो कुबेर शीघ्र गती त्रिकुटी वस्ती करती आधारा.
लगेच असं असणाऱ्या ब्रह्मदेवानी लंका म्हणजे त्या ठिकाणी असणाऱ्या कुबेराला दिली. लगेच मनामध्ये आनंद त्या ठिकाणी झाला आणि लगेच म्हणजे ताबडतोब असणाऱ्या त्या त्रिकुटाच्या ठिकाणी म्हणजे गेला आणि तिथं लंका नगरीच्या ठिकाणी जाऊन वस्ती म्हणजे कुबेरजी करू लागले.
जरी लंकेशी देव आणि उपमा अमरावती न शके सीमा, जेने ठेलिले केले व्योमा उंच पले मैमाल न वर्णवे.
मग लंका किती सुंदर आहे, किती सुंदर आहे. आणि म्हणजे असणाऱ्या लंकेला दुसरी उपमा द्यायची म्हणलं तर अमरावतीची सुद्धा उपमा म्हणजे त्या ठिकाणी फिकी पडते आहे. असणाऱ्या जसं म्हणजे त्या ठिकाणी आकाशाची उंची म्हणजे मोजता येत नाही, त्या आकाशाला दुसरी उपमा देता येत नाही, तसं लंका एवढी सुंदर आहे कशाचीही बरोबरी म्हणजे लंकेला होत नाही.
ते लंकेशी नांदे वैश्रवण विमानी बैसोनी आपण, गंधर्व करती गायन अप्सरा वर्तन करिताती.
मग या असणाऱ्या लंकेच्या ठिकाणी म्हणजे असणारे कुबेरजी आनंदाने त्या ठिकाणी राहू लागले. आपलं असणारं पुष्पक विमान घ्यायचं, त्याच्यामध्ये असणारे गंधर्व म्हणजे गायन करीत त्या ठिकाणी बसलेले असतात. असणाऱ्या स्वर्गाच्या अप्सरा म्हणजे तिथं नाच गाणं म्हणजे करतात.
बंदीजन कीर्ती वर्णती सेवक जन वेत्र घेऊनी हाती. कळी काळाच्या माता टोले देती दुर्धर शक्ती आगळी.
मग सर्व असणाऱ्या त्या ठिकाणी जे स्तुती पाठक आहेत ते बी म्हणजे असणाऱ्या कुबेराची कीर्ती म्हणजे वर्णन त्या ठिकाणी करू लागलेले आहेत. सेवक लोक म्हणजे असणाऱ्या कुबेराच्या समोर म्हणजे हातात असणारी काठी घेऊनच म्हणजे त्या ठिकाणी उभे आहेत. कळी काय त्या ठिकाणी आलं की त्याच्या असणाऱ्या माथ्यावर म्हणजे त्या काठी हाणून म्हणजे त्या ठिकाणी देतात.
आयचा तो वै श्रवण पुष्पक विमानी बैसून मात्र पित्र दर्शना लागून नित्य लंकेहून येतसे.
मग असा हा असणारे म्हणजे वैश्रवण त्यांचंच नाव दुसरं असणार कुबेर म्हणजे त्या ठिकाणी असणार दररोज म्हणजे आपल्या पुष्पक नावाच्या विमानामध्ये बसायचं ना आई वडिलाचं दर्शन करायला दररोज म्हणजे लंकेवरून आणि म्हणजे जात होते.
रसळ कथा रामायण वाल्मिक मुखीचे निरूपण श्रोती देऊनी अवधान कथानुसंधान परिसावे.
मग असणाऱ्या त्या ठिकाणी गावबा काका सांगू लागलेले आहेत, जसं असणाऱ्या पिकलेला असणारा आंबा असावा आणि त्याच्यातला रस म्हणजे चाकत असताना म्हणजे असणाऱ्या साधकाला कवाही म्हणजे त्या ठिकाणी म्हणजे दुःख होत नाही. जसा रस चाकावा तसा आनंद त्या ठिकाणी येतोय, तसंही रसाळ रूपी रामायण कथा आहे त्या ठिकाणी. आणि ही कुठल्या वाल्मिक ऋषीच्या मुखातून निरूपण केलेली असणारी कथा आहे. ही अतिशय गोड कथा आहे त्या ठिकाणी. म्हणून श्रोते मंडळींनी असणारं त्या ठिकाणी सावध रीतीनं लक्ष त्या ठिकाणी द्यावं आणि ही गोड पावन करणारी कथा म्हणजे ऐकावी.
एका जनार्दना शरण झाले वैश्रवण ख्यान पुढे गोडा असे कथन कृपा करून पहावे.
एकनाथ माऊली जनार्दन स्वामीला शरण जाऊन आणि गावबा काका एकनाथ महाराजाला शरण जाऊन सांगू लागलेले आहे. इथं असणारं म्हणजे त्या ठिकाणी वैश्रवण आख्यान त्या ठिकाणी म्हणजे कुबेराचं आख्यान त्या ठिकाणी सांगितलं. इथून पुढं अतिशय गोड कथा आहे आणि श्रोते मंडळीला पावन करणारी कथा आहे. म्हणजे त्या ठिकाणी माझ्यावर बी कृपा म्हणजे पुढची कथा सांगण्यासाठी करा, तुम्ही बी सावध रीतीने म्हणजे ऐका.
स्वस्ति श्री भावार्थ रामायणे उत्तरकांड एक कारटी काय वैश्रवण ख्यान नाम तृतीय अध्याय गोडा.
गोळ श्री कृष्णार्पणमस्तु. शुभं भवतु. पुंडलिकावर विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान.